बौद्ध धर्मगुरू भंते आर्यनाग थेरो अनंतात विलीन. अंत्ययात्रेत हजारो बौद्ध बांधव शोकाकुल. नाशिक, दिनांक तेरा डिसेंबर रोजी बौद्ध धर्मगुरू भंते आर्यनाग यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. आज रोजी चौदा डिसेंबर त्रिरश्मी बौद्ध लेणी इथून त्यांची अंत्ययात्रा त्रिरश्मी बौद्ध लेणी, पाथर्डी फाटा, शुभम पार्क, पवननगर, त्रिमूर्ती चौक, ठक्कर बाजार, सारडा सर्कल, द्वारका ते पंचवटी अमरधाम येथे समाप्ती करण्यात आली. यावेळी बौद्ध उपासक, उपासिका, भिक्खू संघ तसेच राजकीय व सामाजिक कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आपण अर्पित करत आहोत. त्यांचे आपण बुद्धाच्या महान पवित्र लेण्यावरून तिथून आपण इथपर्यंत त्यांची अंत्ययात्रा, शेवटची अंत्ययात्रा आपण इथपर्यंत पोहोचलो. महाराष्ट्रातून अनेक भिक्षू या ठिकाणी आलेले आहेत. असे काही भिक्षू या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे प्रचंड मोठे कामं महाराष्ट्रामध्ये आहेत. या ठिकाणी सुद्धा पूज्य भंते सुगत धम्मदीप आणि जे अल्प काळामध्ये आपला सोडून गेलेले भंते आर्यनाथ हे पंचवीस वर्षापासून या शहरात काम करतात. भिक्षू ज्या शहरामध्ये काम करतात तिथे ते इतिहास बनवत असतात. आणि म्हणून भारतामध्ये नाशिकमध्ये जे घडलं ते कुठेही भारतामध्ये आजपर्यंत घडलं नाही. ही घटना म्हणजे.
अनेक भिक्षू दवा पाण्या वाचून मरतात, लवकरच त्यांचं हॉस्पिटल झालं पाहिजे. आणि म्हणून श्रीलंका, थायलंड, बर्मा देशामध्ये शंभर शंभर कॉट असलेले स्पेशल भिक्षूंचे दवाखाने आहेत. भिक्षू जगला तर धम्म जगेल, म्हणून बुद्धाचं शासन भिक्षूने जिवंत ठेवलेलं आहे. जेव्हा दुष्काळ पडला होता दुष्काळ पडला होता तेव्हा तेव्हा हे पुस्तकं नव्हते, त्रिपिटक छापलेलं नव्हतं. तेव्हा म्हाताऱ्या म्हाताऱ्या भंतेजींनी विचार केला की बुद्धाचं हे वचन, बुद्धाचं त्रिपिटक हे न झाले पाहिजे, तर माझ्या काही गाथा पाठ आहेत. एका म्हाताऱ्या भंतेजीनं तरुण भिक्षूला आमंत्रित केलं. आम्ही भिक्षू.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.